मिरज तालुक्यातील खंडेराजुरी इथं तरुणाच्या छेडछाडीला कंटाळून बारावीत शिकणाऱ्या स्वाती रामचंद्र जाधव या एकोणीस वर्षीय तरुणीनं आत्महत्या केली. तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी साहिल बबन डफेदार वयवर्ष बावीस, राहणार खंडेराजुरी या तरुणाविरुद्ध ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वाती जाधव ही मिरजेतील महाविद्यालय इथं बारावीत शिकत होती. ती गावातून मिरजेला कॉलेजला जात येत असताना खंडेराजुरी गावात टेम्पो चालक म्हणून काम करणारा साहिल बबन डफेदार गेल्या चार महिन्यापासून तिची छेडछाड करत होता. स्वाती हिनं याबाबत पालकांना सांगितल्यानंतर वडिलांनी साहिल डफेदार याच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांना साहिल याच्या विरुद्ध पोलिसात तक्रार देणार असल्याचं सांगितले. साहिल यास समजावतो, तो मुलीला यापुढे कसलाही त्रास देणार नाही असं त्याच्या आईवडिलांनी सांगितल्याने जाधव यांनी याबाबत पोलिसात तक्रार दिली नाही. त्यानंतर थोड्या दिवसानंतर साहिल यानं पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केल्याने त्याच्या त्रासाला कंटाळून स्वाती हिनं दिनांक सतरा रोजी घरात कीटकनाशक औषध प्राशन केले. तिला उपचारासाठी मिरज सिव्हिलमध्ये दाखल केल्यानंतर ती दिनांक बावीस रोजी स्वाती हिचा मृत्यू झाला. याबाबत रामचंद्र जाधव यांनी फिर पोलिसात फिर्याद दिली असून स्वाती जाधव हीच मानसिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी साहिल डफेदार याच्या विरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.